सर्वप्रथम शब्दसुमनानी या दोन्ही सेलिब्रिटींचं मी स्वागत करतोय. आज आम्हाला शुभेच्छा देण्यासाठी मान्यवर कक्षामध्ये उपस्थित आहेत कणकवली देवगड मतदारसंघाचे भावी आमदार संदेशजी पारकर साहेब. संदेशजी पारकर साहेबांसाठी टाळ्या वाजूया. आणि त्याचबरोबर या आमच्या रापण महोत्सवाला शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित आहेत भावी पालकमंत्री नितेशजी राणे साहेब. या दोन्ही मान्यवरांसाठी जोरदार टाळ्यांचा खणखणीत गजर करूया. आणि मी विनंती करतोय, आता हे दोन्ही मान्यवर एकत्र आले, आता मोठा प्रश्न, सन्मान कसा करायचा आणि कोणाचा करायचा? तर जे मान्यवर पहिल्यांदा गेटवर आले त्या मान्यवरांचा आपण प्रथम सन्मान करत आहोत. मी विनंती करतो आदरणीय नितेश राणे साहेब यांना. रापण महोत्सव समिती कुणकेश्वर कातवणच्या वतीने गतवर्षीप्रमाणे या वर्षी सुद्धा दुसऱ्या वर्षासाठी रापण महोत्सवाचं आयोजन केलंय आणि या रापण महोत्सवाला शुभेच्छा देण्यासाठी आदरणीय आमदार नितेशजी राणे साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. पारंपरिक रापण महोत्सव समिती कुणकेश्वर कातवणच्या वतीने आदरणीय नितेशजी राणे, संदेशजी पारकर यांच्यासाठी टाळ्यांचा गजर करूया. बाजारपेठ मित्रमंडळ कणकवलीच्या माध्यमातून अनेक सेलिब्रिटींची मांदियाळी ज्यांनी कणकवलीमध्ये आणली आणि त्या कणकवलीच्या सेलिब्रिटींच्या मांदियाळीच्या माध्यमातून अनेकांना आपण आपल्या सिंधुभूमीवर पाहिलं, ते संदेशजी पारकर आणि नितेशजी राणे साहेब. कोणी स्वप्नात सुद्धा विचार केला नसेल की हे दोन खंदे वीर, हे दोन खंदे उमेदवार एकाच व्यासपीठावर आपल्याला पाहायला मिळतील. पण ही ताकद आहे रापण महोत्सवाची आणि ही ताकद आहे आमच्या रापणीची. ज्या दर्यावरती मच्छीमार बांधवांनी गेले अनेक वर्ष ही रापणीची परंपरा जिवंत ठेवली, त्या मच्छीमार बांधवांनी हे करून दाखवलं. या दोन खंद्या वीरांना आणि दोन उमेदवारांना एकाच व्यासपीठावर आणून दाखवलं. मित्रांनो, हा सिंधुदुर्ग जिल्हा आहे दशावताराचा आणि दशावतारात प्रत्येकाचा राजा. टाळ्यांच्या गजरात शुभेच्छा देऊया, जोरदार टाळ्या या आमच्या दोन्ही उमेदवारांना. सिंधुदुर्गाच्या विकासासाठी कधीतरी हे दोघे जण एकत्र हातात हात घालून होते. आज रापण महोत्सवाच्या निमित्तानं पुन्हा एकदा ही जोडी एकत्र पाहायला मिळते. सिंधुदुर्गाच्या विकासासाठी कुणकेश्वराने या आमच्या दोघांनाही वीरांना उदंड आयुर आरोग्य देवो, यश देवो ही कुणकेश्वराच्या चरणी प्रार्थना करतोय आणि आपलं मनोगत व्यक्त करण्यासाठी मी विनंती करतोय आदरणीय आमदार नितेशजी राणे साहेब यांना.
मला वाटलं तू ते कुत्री कुत्री करायला लावणार आहे. हे उगाच भाषण बिषण करायला लावतो. सर्वात मोठा राजकारणी आहे, त्याला आमदारांनी पालकमंत्री करून टाकलं. रापण महोत्सवाच्या निमित्ताने हे बाबा ते कणकवली देवगड वैभववाडीचे महाविकास आघाडीचे उमेदवार आमचे जुने मित्र संदेश पारकरजी, उपस्थित असलेले आमचे एकनाथ तेलीजी, मंचावर उपस्थित असलेले सर्वच प्रमुख मान्यवर, माझ्या समोर उपस्थित असलेले सर्व बंधू भगिनींनो आणि माझे सर्व तरुण मित्रांनो, आज रापण महोत्सवाला उपस्थित राहून मला मनापासून समाधान वाटतोय. जेव्हा आमच्या एकनाथ तेलीजीने आणि सगळ्या लोकांनी हा रापण महोत्सव सुरू केला पूर्ण समितीने, तेव्हा मला मुळातच ती संकल्पना अतिशय आवडलेली आणि आपल्या देवगडमध्ये अशा पद्धतीची नवीन संकल्पना राबवली जाते, याबद्दल या भागाचा लोकप्रतिनिधी आमदार म्हणून मला माझ्या या सर्व सहकाऱ्यांवर मनापासून त्यांचा अभिमान वाटतो. अशा पद्धतीच्या संकल्पना फार क्वचितच होतात, जिथे रापण महोत्सवाच्या निमित्ताने आपण आपली संस्कृती, खाद्य संस्कृती आणि एकंदरीत आपण आपल्या कुटुंबावर काही क्षण जेव्हा आनंदाचे घालवू शकतो, तेव्हा निश्चित पद्धतीने एक वेगळं कौतुक करण्यासारखा हा कार्यक्रम आहे. आणि यावर्षी तर त्यांनी कृषी महोत्सव पण याला जोडून दिलेला आहे. तसं मला ती संकल्पना काय आवडली नाही. मी त्यांना सांगितलं होतं की बाबा रापण महोत्सव करत असाल तर त्याच्यावरच लक्ष द्या, नाही तर हळूहळू हळू पूर्ण बीच भरून टाकाल. आणि म्हणून रापण महोत्सव ही जी संकल्पना आहे ती मी आयोजकांना सांगेन, ही आपण अजून मोठी करायला पाहिजे, जेणेकरून महाराष्ट्रामध्ये अन्य जिल्ह्यामध्ये पण ह्याची चर्चा झाली पाहिजे. लोकांना काहीतरी वेगळं अनुभवायला भेटतं, काहीतरी वेगळं पाहायला मिळतं आणि त्यामुळे आपल्या या भागाचं पर्यटन, रोजगार या सगळ्या गोष्टीमध्ये निश्चित पद्धतीने भर पडेल. म्हणून ह्या रापण महोत्सवाच्या निमित्ताने मी माझ्या सगळ्याच आयोजक मान्यवरांना, सहकाऱ्यांना मी तुम्हाला मनापासून शुभेच्छा देतो की हे जे पूर्ण वातावरण पाहिल्यानंतर हा रापण महोत्सव किती यशस्वी झालेला आहे हे डोळ्यात समोर बघितल्यानंतरच आपल्याला अनुभवायला भेटतं. जे काय मंचावर असलेले कलाकार होते ते एवढा आनंदाचा क्षण देत होते आणि आम्हालाही दोघांनाही धावपळीच्या ह्या पूर्ण काळामध्ये तुम्ही लोकांनी काहीतरी वेगळे क्षण अनुभवायला भेटले, नाहीतर हे आणि मी कुठे एक दुसऱ्याला बघून हसणार होतो. हा? तर कशाला हसायचं? 20 तारखेला एक दुसऱ्याकडे बघितलं, हसू आलं तरी पण हसायचं नाही, असा आमचा कार्यक्रम असतो. पण तरीही तुमच्या सगळ्यांच्या ह्या रापण महोत्सवाच्या ह्या पूर्ण वातावरणामध्ये आम्हाला दोघांनाही काही आनंदाचे क्षण, शांततेचे क्षण अनुभवायला भेटले, यासाठी मी तुमचं मनापासून आभार मानतो. मी माझ्या सर्व देवगडकरांना आणि सिंधुदुर्गाच्या कानकोपऱ्यातून खरं म्हटलं तर लोक इथे आलेले आहेत, त्यांना सगळ्या जणांना मी आवर्जून सांगेन की याचा जास्तीत जास्त आनंद घ्या. हे आमच्या स्टॉलवर जे असंख्य बचत गट आहेत, स्थानिक बचत गट आहेत, त्यांच्याही खिशाला हातभार लावा.
आज काल थोडी कमी गर्दी होती, आज रविवारच्या निमित्ताने थोडं जरा जास्त गर्दी झाली आहे, पण रापण महोत्सव उद्याही आहे, म्हणजे उद्याही जास्तीत जास्त वेळ काढून आमच्या या जास्तीत जास्त स्टॉलकडे या आणि आमच्या इथे व्यवसायाला आणि रोजगाराला हातभार लावा. परत एकदा रापण महोत्सवाच्या निमित्ताने मी आपण सगळ्या आयोजकांना मी मनापासून शुभेच्छा देतो. इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
समर्थ न्यूज चॅनेल यूट्यूबवर सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा आणि रहा अपडेट.